तर मित्रांनो, मी आपला सचिन. आज आपण एक नव्या मोठ्या हॉटेलमध्ये चिंतामणी श्याम प्युअर व्हेज रेस्टॉरंट या ठिकाणी आलेलो आहोत. बघून घ्या मित्रांनो, Chintamani Shan pure veg restaurant restaurant वाशिमपासून या हॉटेलचं जे ठिकाण आहे वाशिमपासून साधारण ते दोन चार किलोमीटर या वाशिम आनसिंग वाशिम पुसद किंवा वानसे वाशिम आनसिंग या रोडवर या हॉटेलचं ठिकाण आहे. तर आपण या हॉटेलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. बघूया या हॉटेलचं जेवण कसं आहे आणि या हॉटेलमध्ये कोणती सुविधा आहे ते बघूयात मित्रांनो. चला. हा, सर्वप्रथम आपण हॉटेलमध्ये आता प्रवेश करताना बघून घ्या केवढं मोठं हॉल आहे हॉटेलचं. आणि टेबल बघा किती सारे टेबल आहेत. इथे आपण किती मोठी फॅमिली घेऊन आलो तर आपण कि किती लोक आपण इथे बसू शकतो किंवा आपण पार्टी करू शकतो किंवा बर्थडे पार्टी असेल, तुमचं काही फॅमिली नियोजन असेल तर आपण या हॉटेलमध्ये येऊन ते सर्व करू शकतो मित्र. तर मित्रांनो बघा, आपण या हॉटेलमध्ये मालकाशी बोलणार आहोत. हॉटेलमध्ये कोणत्या प्रकारच्या सुविधा आहे, इथे काय काय जेवण भेटते त्याच्यासाठी आपण. नमस्कार सर. सर आपलं नाव सांगा सर.
ज्ञानेश्वर कोरडे.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर कोरडे सरांचं नाव आहे आणि हे आपले Chintamani
Chintamani restaurant pure veg.
Pure veg.
हां.
Sir, या हॉटेलचं ठिकाण सांगू शकता? या हॉटेल आपलं कुठं येते?
हे हॉटेल फाळेगाव फाट्यावर पुसद रोड.
पुसद रोड.
हां.
साधारण सर वाशिमहून जर आपल्याला या हॉटेलसाठी यायचं असेल तर आपण किती किलोमीटर हे हॉटेल वाशिमहून पडेल?
हां. आठ न आठ नऊ किलोमीटर.
हां सर, मेन हायवेवर आपलं हॉटेल आहे.
हो, मेन.
तर आपल्या इथे सर कोणत्या कोणत्या भाज्या आपल्या हॉटेलमध्ये भेटतात आणि कस्टमरसाठी काय काय आपल्या हॉटेलमध्ये सुविधा आहे?
पनीर, मशरूम, काजू करी, शेवभाजी, दाल तडका, मिसळ, पनीर अंगारा, सर्व भाज्या उपलब्ध आहेत आपल्याकडे.
पूर्ण भाज्या व्हेजमध्ये, पूर्ण जे समजा पदार्थ आहेत ते कस्टमरसाठी आपण फुल फॅमिली व्हेज व्हेजिटेरियन आहे, नॉनव्हेजच्या कोणत्याही प्रकार इथे भेटत नाही.
हो, व्हेजमध्ये. हो. व्हेज. नाही नाही.
सर अजून काय काय सुविधा आहे? समजा पार्टी हॉल.
पार्टी हॉल आहे आपल्याकडं.
हो, फी काही नाही.
त्याचे पैसे वगैरे फी काय नाही. बट काय फी काय नाही.
आप आपण बर्थडे पार्टी वगैरे फॅमिली छोटं मोठं अरेंजमेंट करू शकतो.
पार्टी करू शकतात, करू शकतात. जो कार्यक्रम, हा हो, कार्यक्रम असला तरी चाळीस पन्नास लोकांचा आपण ॲडजस्ट करू शकतो.
आपल्या इथं सर हॉटेलमध्ये किती टेबल आहेत?
आपल्या हॉटेलमध्ये सगळे तीस चाळीस टेबल आहेत.
बरं, तीस चाळीस टेबल आहे.
हां.
सर आपण आपलं पार्टी हॉल दाखवू शकता सर?
हो.
पार्टी हॉल बघूया.
बघा सध्या आपण
ए सी वगैरे सर्व याच्यात
हे बघा एसी आहे, फॅन आहे आणि हा स्टेज पण आहे.
स्टेज आहे. हां,
या स्टेजवर आपण पार्टी अरेंज करू शकतो आणि बर्थडे पण आपलं सेलिब्रेट करू शकतो. सध्या आपण इथे
आणि इथे इथं बाहेरगावच्या लोकांची सुविधा म्हणजे राहण्याची सुविधा आहे, त्याच्यामुळं याच्यात नाही.
हो हो नाही, आता सध्या समजा आपण कोणी बुक केलं नाही त्याच्यामुळे आपण थोडा वापरू शकतो याला.
हां हां
पण मित्रांनो, आपण जर आपल्याला जर यायचं असेल
बुक जर केलं तर सर्व तुला बाहेर नेऊन आम्ही दुसरीकडे शिफ्ट करतो.
चिंतामणी प्युअर व्हेज हॉटेलला जर तुम्हाला यायचं असेल तर बघा इथे खूप साऱ्या सुविधा आहे. हे पार्टी हॉल आहे, एवढं मोठं स्टेज आहे आपल्यासाठी. चला मित्रांनो, आपण चिंतामणी रेस्टॉरंटचं किचन बघूया. चिंतामणी प्युअर व्हेज रेस्टॉरंटचं किचन बघा, बघा किती स्वच्छ आहे. आणि आपले दादा, तुमचं नाव सांगा.
सुधीर सावळे.
सुधीर सुधीर सावळे दादा हे शेफ आहेत चिंतामणी आपल्या व्हेजिटेरियन.
सुधीर सावळे.
दादा, काय काय बनवता तुम्ही?
मी व्हेज व्हेजमध्ये सर्वच बनवतो. व्हेज, साऊथ इंडियन, चायनीज, दाल तडका.
दाल दाल तडका, पनीर व्हेज.
व्हेजमध्ये टोटल भाज्या बनवतो आम्ही.
तर दादा आपले व्हेजमध्ये पूर्ण भाज्या बनवतात. तर आपण बी समजा त्यांची त्यांच्या हातातून एक भाजी ट्राय करणार आहोत. दादा, आमच्यासाठी तुम्ही काय बनवणार आहात आज?
स्पेशल
तुमच्यासाठी स्पेशल आज शाही पनीर बनवत आहोत आम्ही.
बरं, आज दादा आमच्यासाठी शाही पनीर. बघा मित्रांनो, हे आपलं किचन आहे चिंतामणी व्हेज. ह्याच्यामध्ये काय आहे बघा, गिरवी बघा किती बल्क क्वांटिटी क्वांटिटीमध्ये गिरवी आहे बघा चिंतामणी हॉटेलमध्ये.
गिरवी आहे.
आणि इथे
ताजा सर्व आपल्याकडे भाजीपाला पूर्ण ताजा आहे, पूर्ण पूर्ण फ्रेश आहे, पूर्ण फ्रेश.
भाजीपाला आहे, सर्व ताजा आहे बघा मित्रांनो, ताजा आहे. आणि इथे बघा हे पूर्ण ताजं मटेरियल आहे भाजीमध्ये टाकण्याचं. मित्रांनो, चिंतामणी प्युअर व्हेज सुधीर भाऊ आपले यांनी भाजी आपला पनीर मसाला बनवण्याची तयारी चालू केलेली आहे बघा.
शाही पनीर.
सर्वप्रथम काय टाकलं?
सर्वप्रथम कांदा,
कांदा आणि एक आहे बटर पण वापरल्या जाते मित्रांनो.
बटर,
बघा जवळ येऊन दाखवा.
कस्तुरी मेथी, किचन किंग, हळदी पावडर आणि थोडी धनिया पावडर.
हा, कस्तुरी मेथी, किचन किंग, हल्दी पावडर. बरं सर, सुधीर भाऊ, याच्यात आपला काही सिक्रेट मसाला आहे का आपल्या हॉटेलचं?
हो सर. नाही नाही, आम्ही काही सिगरेट नाही वापरत तसं काही.
बर, ही बघा खूप सारी ग्रेव्ही वापरलेली आहे सुधीर भाऊनी. दोन दोन प्रकारची ग्रेव्ही आहे आणि यामध्ये खूप सारा मसाला आहे. बघा मी मित्रांनो, आपण किती जण जर या हॉटेलमध्ये फॅमिली घेऊन आला तर दहा माणसाची पंधरा माणसाची भाजी अवघी आपल्याला पाच मिनिटात तयार करून देतील सुधीर भाऊ.
त्याच्यामध्ये आता खवा, पनीर हे सगळं टाकलेलं आहे.
खवा, पनीर, घासलेलं पनीर,
जवळपास दहा ते बारा पदार्थ आपण त्याच्यात टाकलेले आहे सुधीर भाऊनी.
क्रीम,
आणि क्रीम पण त्याच्यात बघा, बल्क क्वांटिटीमध्ये क्रीम पण आपण भाजीमध्ये टाकतो चिंतामणी हॉटेलमध्ये. मित्रांनो, खरंच तुम्हाला जर या पनीर भाजीचा स्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला यावं लागेल वाशिम पासून जवळच असणाऱ्या वाशिम पुसद रोड रोडवर असणाऱ्या चिंतामणी प्युअर व्हेज हॉटेलवर. आणि ते बी मित्रांनो, तुम्ही असं म्हणसाल की हॉटेल खूप महाग आहे, असं काही नाही, तुम्हाला परवडेल तशा रेटमध्ये पनीर भाजी. याच्यात आता पनीर गेलं, थोडंसं मीठ गेलं आणि थोड्याच वेळात आपली भाजी तयार होणार आहे मित्रांनो. बघा, चिंतामणी हॉटेलची भाजी तयार झालेली आहे. आणि थोडंसं त्याच्यात काय टाकलं जातं आता?
कलर,
बरं, बघा मित्रांनो, अवघ्या दोन ते तीन मिनिटात आपली पनीर भाजी तयार झालेली आहे. झाली दादा तयार आता?
हो,
बघा मित्रांनो, दोन ते तीन मिनिटात आपली पनीर झाली. आणि अशी आपण भाजी, शाही पनीरची भाजी आपण अशी सर्व करतो.
शाही पनीर,
आणि त्याच्यासोबतच वरतून आपण हे काय टाकलं सर?
हे पनीर, घासलेलं पनीर.
पनीर टाकलं. हा, घासलेलं पनीर टाकलं. आणि त्याला सर्व करण्याची पद्धत, त्याच्यासोबत कांदा, लिंबू आणि खूप सारे आयटम असं. बरं, हे आता मित्रांनो, चिंतामणी प्युअर व्हेज हॉटेलमध्ये इथे स्पेशल तंदुरी भेटेल आपल्याला खायला.
मोटर मोटर बंद करा, मोटर. पाणी सांगा. थांबा थांबा म्हणतात, थांबा. नाही, तुम्ही चला.
पनीर, आपल्या स्पेशल पनीर भाजी सोबत. बघा मित्रांनो, हे आपल्याला दादा आता गरम गरम बनवत आहेत. आणि हे बघा मित्रांनो, किती सॉफ्ट आहे तंदूर, तंदूर रोटी. आणि हे आपलं तंदूर आहे मोठं, एका मिनिटात तंदूर तयार. तर बघा बनवण्याची पद्धत बघा दादाची. आतमध्ये टाकलं तंदूर रोटी, एकदम पाच मिनिटात आपलं जेवण तयार होईल. असं म्हणसाल तुम्ही आल्यानंतर आपल्याला खूप सारं थांबवल्या जाते, तसं काही नाही मित्रांनो. तुम्ही एकदा भेट देऊन बघा चिंतामणी हॉटेल, अवघ्या दोन मिनिटात आपलं तंदूर तयार होते.
बघा, आपल्यासाठी घेऊन आलो आहोत चिंतामणी हॉटेलचं मेनू. मेनू कार्डमध्ये बघा सर्व काही स्व स्वस्त आहे. एकशे साठ काजू करी, काजू वराडी हे एकदम रिजनेबलमध्ये रेट, काही शंभर, काही एकशे दहा आणि एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे साठच्या वरी आपल्याला काहीच नाही मित्रांनो. एवढ्या रिजनेबल रेटमध्ये आपल्याला इथे चिंतामणी प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आपल्याला जेवण भेटणार आहे. आपण कधीही फॅमिलीसोबत येऊ शकता, कधीही आपला प्लॅन झाला पुसद वाशिम रोडवर आपण कधीही थांबू शकता चिंतामणी हॉटेलवर.
फाळेगाव फाटा.
बघा मित्रांनो, सर्वप्रथम सलाद आलेला आहे आपलं. सलाद मध्ये बघा कांदा आहे, लिंबू आहे. तर मित्रांनो खूप वेळ झालेला नाही आणि लवकरच पाच ते दहा मिनिटात आपलं पनीर, स्पेशल पनीर तयार झाला. आणि हे बघा तंदुरी रोटी. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो हे तंदूर. या या मित्रांनो चिंतामणी प्युअर व्हेज हॉटेल पनीर सोबत तंदूर रोटी आणि याची चव घेऊ मित्रांनो कशी आहे ते. बघा पनीर पण किती सॉफ्ट आहे. वा मित्रांनो, जेवण खूपच सुंदर आहे आणि चविष्ट आहे. आणि जी ही तंदुरी रोटी आहे ती पण एकदम मस्त भाजल्या गेलेली आहे आणि खूप नरमगार रोटी आहे, मस्त खायला खूप सुंदर लागत आहे मित्रांनो. आणि पनीर भाजी पण असं वाटतं की स्वर्गात गेलो की काय मित्रांनो. खरंच तुम्ही एकदा भेट द्या आपल्या चिंतामणी हॉटेलला, वाशिमपासून जवळच आहे. तुम्ही खेड्यापाड्यातून कुठून बी येऊ शकता. असं जर तुम्हाला पनीर खरंच खायचं असेल तर तुम्हाला चिंतामणी हॉटेलशिवाय भेटणार नाही मित्रांनो.